न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील हरेगाव येथील मतमाऊली यात्रेनिमित्त दर सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने 19 वर्षांपासून मतमाऊली यात्रोत्सव साजरा करत असताना संघटनेच्या वतीने भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांसाठी चिवडा प्रसाद ठेवण्यात आला होता. प्रसाद वाटपाच्या वेळी प्रथम बीड धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर जेम्स थोरात यांनी प्रसादाला प्रार्थनामय आशीर्वाद दिला आणि प्रसाद वाटपास सुरुवात झाली आणि पाहता पाहता 20,000 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अनिल भोसले, जिल्हाध्यक्ष दीपक कदम आणि प्रमोद शिंदे हे सर्व पदाधिकारी सदस्यांनी यावेळी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. या प्रसाद वाटपाच्या वेळी shrirampur शहर आणि तालुक्यातील पत्रकारांचे आर्थिक सहकार्य लाभले. Ashok Gadekar, press club Shrirampur, Anil Pande, Rajendra Borse, Nitin Chitte, Swamiraj Kulthe, Badrinath Wadne, Raju Suryavanshi, Ganesh Mudgule या सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला. shrirampur नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, प्रकाश ढोकणे, राजेश अलक, रवींद्र गुलाटी, संजय छल्लारे, सुभाष रणनवरे, राजेंद्र अरोळे यांनी देखील प्रसादाचा लाभ घेतला. तसेच प्रशांत लोखंडे यांनी पाणी बॉटल आणि केळी यावेळी दिले. तसेच माजी नगराध्यक्ष देवळाली प्रवरा येथील प्रकाश संसारे, ॲडव्होकेट शशिकांत संसारे, अशोक संसारे, प्रदीप शेठ छल्लानी उद्योजक, अशोक नाना कानडे, सर्वांसाठी चिवडा बनवणारे अल्पेश जुरंगे, तसेच अविनाश काळे, मार्कस बोर्डे, अमोल कदम, भाऊसाहेब तोरणे, अजित कुमार सुडगे, विशाल पंडित, संदीप दळवी, किशोर गायकवाड, संदीप हिवाळे, सुनील बोरगे, विजू त्रिभुवन, संदीप साळवे, अशोक खंडागळे, बबलू लोंढे, राजेंद्र भोसले, राजू साळवे, जेम्स पंडित, डॉक्टर संजय दुशिंग, प्रशांत शिंदे यासह महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या सर्व सदस्यांनी मोठे परिश्रम घेऊन आपला सहभाग नोंदवला. या कामासाठी अनेक गोरगरीब भाविकांनी मोठ्या मनाने मदत केली. त्या सर्वांचे ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने तसेच आलेल्या भाविकांचे मनापासून आभार मानण्यात आले.
सर्वांना जय ख्रिस्त. मी दीपक कदम, महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद. गेल्या अनेक वर्षापासून मतमाऊली हरेगाव येणाऱ्या भाविकांसाठी आम्ही महाप्रसाद ठेवत असतो. आता हे आमचं 19वे वर्ष आहे आणि 19 वर्षामध्ये लोक आम्हाला दान देतात आणि त्या दानाद्वारे आम्ही लोकांना इथं अल्प उपहार म्हणजे बटाटा चिवडा हा प्रसाद ठेवत आहे आणि भाविकांचा प्रतिसाद चांगला आहे. आमचे मित्र श्री अल्पेश लुंगे यांचं अनुष्का केटर आहे, त्या माध्यमातून ते सुद्धा आम्हाला मदत करत असतात आणि अनेक लोकांनी आम्हाला इथं हातभार लावला आहे. अनेक लोक या मत माऊली यात्रेला येत आहे. मी एवढंच माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांचा प्रवास सुखरूप व्हावं आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.